नमस्कार मित्रांनो, PK24 Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. रेशन कार्ड धारकांना खुशखबर आहे. महाराष्ट्र शासनाच्या काही योजना आहेत. गुडीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने या वस्तू आपल्याला मिळणार आहेत आणि त्या वस्तू कोणकोणत्या आहेत या आपण खालीलप्रमाणे या ठिकाणी जाणून घेऊया. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024, गुडीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आनंदाचा शिधा. राज्यात गुडीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच APL केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर प्रत्येकी 1-1 किलो परिमाणात सोयाबीन तेल ते शिधा जिन्नस अशा एकूण 5 वस्तू या ठिकाणी आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय या ठिकाणी भारत सरकारने घेतलेला आहे. राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचा लाभ या ठिकाणी त्यांना मिळणार आहे आणि म्हणून यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चास या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. याचा शासन निर्णय महाराष्ट्र शासन 1-2 दिवसामध्ये पारित करणार आहे. तरी हा जो काही आनंदाचा शिधा आहे, हा आनंदाचा शिधा 15 एप्रिलनंतर या ठिकाणी दिला जाणार आहे.